नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आता यूट्यूबच्या पुढच्या सिरीजमध्ये आज रेशीम उद्योगाबद्दल आम्ही nipaniला आलो nipaniला आलेलो आहोत. तर आमच्या सहकारी बी सी मॅडम येतात. मॅडम सहर्ष स्वागत.
नमस्कार नमस्कार.
<laughs> तर रेशीमचं प्लॉटसाठी आलेलो आहोत आजचं. तर तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी जयचंद हरिश्चंद्र गुंड, राहणार nipani, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बरं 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 आता तर तुम्हाला प्रश्न म्हणजे चालूच करू आपण. तर किती एकरचा प्लॉट आहे आता आपल्या तुतीचा?
एक एकरचा आहे.
एक एकरचा प्लॉट आहे. अं, किती दिवस झालं करता हे?
आता हा प्लॉट दोन वर्षापासून शेत चालू केलेला आहे.
बरं. आणि पहिलं जुने काही अनुभव ह्याचा काही?
अं, जुने एक पंधरा वर्षापासून रेशीम आहे आपलं, पंधरा वर्षापासून आहे.
पंधरा वर्षापासून रेशीम करताय का?
पण मध्ये ते बंद बंद केल्यानंतर आता एम आर एस म्हणजे नवीन लागवड केली आहे.
बरं बरं, एम आर जी एसमधून लागतं समजा तुम्ही.
हम्म, हम्म.
तर आता प्रश्न म्हणजे की बाबा रेशीम कसं परवडतं नेमकं काय स- पारंपरिक पिकापेक्षा?
पारंपरिक पिकापेक्षा म्हणलं तर ऊसापेक्षा डबल मध्ये चालतं उद्योग हा.
वर्षापासून
ऊसाचे एक दीड वर्षाला एकदा उत्पन्न मिळतं ऊसाचं, आणि रेशीमच्या वर्षाला चार बॅच मिळतात.
हां, वर्षाला चार बॅच निघते का?
चार बॅच
का त्याच्या पुढे जाऊ शकता का आपण?
नाही, चारच्या वर नाही, कमी कमीत कमी तीन आणि जास्त चार बॅच.
चारच्या पुढे नाही का? जास्तीत जास्त चार बॅच.
हां, एक एकरमध्ये.
तर अं, एका एकरमध्ये जसं जसं जास्त असेल तसं त्या हिशोबानं.
हां,
तर अं, समजा आता एका बॅचला किती अंडी पुंज वगैरे काय लागतं?
एक एकरमध्ये सरासरी दोनशे अंडी पण बसतात.
एक दोन दोनशे,
हां, दीड ते दोन क्विंटल माल एका बॅचला निघतो.
दीड ते दोन क्विंटल.
दोन दीड ते दोन क्विंटल.
बरं. आणि हे मा म्हणजे अंडी पुंज वगैरे कुठून आणतो मागवता तुम्ही?
अं, अंडी पण गडहिंग्लज मागतो आपण, गडहिंग्लज.
गडहिंग्लजमधून मागवता. बरं, हॅचिंगचं वगैरे काय घरीच का कसं नियोजन आहे?
हां, चॉकी आपण घरीच बनवतो.
चौकीचं पण तुमचीच आहे का?
हां, चॉकीच आपण सगळं घरी बनवतो.
बरं बरं. म्हणजे तिथं तुम्हाला बाहेर घरच्यासाठीच करता का बाहेरच्यासाठी?
नाही नाही, घरच्यासाठी, स्वतःसाठी स्वतःसाठी.
घरच्या स्वतःसाठीच फक्त. बरं. तर एक बॅच किती दिवस चालते ही तुमची सगळी?
अं, एक बॅच सरासरी अंडे पण निघाल्यापासून बावीस ते चोवीस दिवसात बाहेर निघते बॅच.
बावीस ते चोवीस दिवसामध्ये.
हां.
आणि त्या दिवसामध्ये परिपूर्ण तुम्हाला लक्ष देऊन करावं लागत असेल सगळं टोटल?
हं, नाही, कीटक छोटे आहेत तोपर्यंत एक त्याला थोडा वेळ कमी लागतो.
हां,
चौथा मोड उठल्यानंतर फुल टाईम वेळ द्यावा लागतो.
फुल टाइम वेळ द्यावा लागतो. आता सध्याच्या कंडिशनला आळ्या बघू शकतात एकदम. आता किती दिवसाच्या आळ्या त्या?
अं, याला वीस तारखेला प्रश्न झालेले आहे.
बरं
सरासरी बावीस चो चोवीस दिवस झाले आहेत. आता दोन दिवसात हे विकण्यासारखं संपत.
बरं, दोन दिवसात सांगा. बरं, एक दीड ते दोन टन क्विंटल, वर्षाला चार बॅच.
हं, दोन क्विंटल. हां हां.
तर आता समजा आपण लो किती हायेस्ट लोएस्ट रेट समजा काय तसं कसं नियोजन असतं?
आता यावर्षी कमीत कमी चारशेपासून आहेत, जास्तीत जास्त साडेसात सातशेपर्यंत बेंगलोर करतो मार्केट.
हां, बरं, एका बॅचला किती निघतोय उत्पन्न काय कसं?
दीड ते दोन क्विंटल माल. आता यावेळेस बॅच दोन क्विंटल माल.
नाही, पैसे पैसे शेवट शेवट ऐंशी एका बॅचला.
अं, सत्तर ते सव्वा लाखापर्यंत. हां,
म्हणजे एका वर्षातून म्हणजे पूर्ण वर्षातून जास्त जाते मग भरपूर एका चार बॅच चार साडेचार लाख.
चार बॅच करतो ना. एक साडेतीन तीन लाखापर्यंत कमी होतच हां,
बरं. आणि त्यातला खर्च वगैरेचं कसं काही औषधाचा विषय वगैरे कसं?
एक सरासरी औषधाचा खताचा खर्च सरासरी पंचवीस हजार रुपये बॅच जाते मजूरसहित, खत, औषध आणि मजूर.
हां, पंचवीस हजारला बॅच मजुरीचं. बरं बरं. आणि ह्याच्यामध्ये मग आता माल कुठे नेणार तुम्ही?
बेंगलोरला.
बेंगलोरला.
हां, अरे गावामध्ये आहेत दोघं चौघं पिकं बनवून हे दोन.
म्हणजे रेग्युलर तुमचं आहे. गावामधले बाकीचे का? बरं. आणि ह्याच्यामध्ये आता समजा महत्त्वाचा प्रश्न, रोगाचं काय अडचण उजी माशीचं ते?
उजी माशीसाठी मच्छरदाणी.
मच्छरदाणी
हां, उजी माशीचा त्रास आहे.
आहेच ना?
हां, कॉन्ट्रामध्ये उजी माशी त्याच्यावर उजी ट्रॅप, उजी पावडर आहेत, पण सगळ्यात चांगला म्हणजे तर उजी आपलं ते नेट नेट.
त्याच्यावर कंट्रोलचं फक्त उजी माशी, काय बाकीचं ट्रॅप वगैरे लावणं. उजी नीटच लावा. बरं, शेतकऱ्यासाठी काही तुमच्या मार्गदर्शन काय सांगा सांगण्यासाठी?
हे पारंपरिक शेतीपेक्षा रेशीम उद्योग जर केला तर एक दोन महिन्याला पैसे शेतकरी हातावर येतात.
हं. बरं.
आणि ऊसाचा जर वळला तर एक दीड वर्षाशिवाय पैसे हातात येत नाही.
पैसे, हां. बरं बरं असं आहे.
म्हणजे एकंदरीत असं आहे की एक चार एकर जर शेती असली तर त्याच्यातले एक एकर
म्हणजे
एक एक रेशीम करा
अं, स- शेतकऱ्यांनी रेशीम केलं तर त्यांचं जे आर्थिक अ, परिस्थिती सुधारण्यासाठी मदत होईल.
सुधार. आता माझ्याकडे दहा एकर जमीन आहे, एक एकर रेशीम आहे.
हं.
एक एकर रेशीमवर दहा एकर शेतीचा सगळा खर्च टोटल निघतो. नऊ एकर उत्पन्नाला एक रुपया सुद्धा हात लागत नाही.
एक एकर.
टोटल बाजू होतं, मजुरी, आपलं सगळं दैनंदिन सगळं भागतं त्याच्यावर रेशीमवर.
बरं बरं. रेशीम
हो.
म्हणजे प्रॉफिटेबल आहे, शेतकऱ्यांनी वळवण्यासारखं आहे.
बरोबर.
अजून काय तुमचा सल्ला शेतकरी वर्गासाठी, काय काळजी घेण्यात यावी रेशीमसाठी?
रेशीमसाठी फक्त फवारणीच्या
नाही, हे प्रत्येकाने
फवारणी
कीटकनाशक आणि तणनाशक.
केलेलं चांगलं.
चांगलं काय? बरं बरं. ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो.
बंद करा.